उत्पादन तंत्र म्हणजे नेमकं काय? तर भांडवल प्रधान उत्पादन तंत्र ही अर्थशास्त्रातील तसेच नियोजनाच्या अर्थशास्त्रातील एक महत्त्वाची आणि व्यापक संकल्पना आहे. भांडवल प्रधान उत्पादन तंत्र म्हणजेच कॅपिटल इन्सेंटिव्ह प्रोडक्शन सिस्टीम हे एक असे उत्पादन तंत्र आहे ज्यामध्ये उत्पादन प्रक्रियेत मोठ्या प्रमाणात भांडवलाचा वापर केला जातो. भांडवलाचा मोठ्या प्रमाणात वापर केल्यामुळेच याला उत्पादनाला या उत्पादनाला भांडवल प्रधान उत्पादन तंत्र असे म्हटले जाते. यामध्ये प्रामुख्याने मशिनरी, उपकरणे, तंत्रज्ञान, यंत्र, स्वयंचलित यंत्रणा वापरली जातात. म्हणूनच देशाचा विकास घडवून आणायचा असेल किंवा उत्पादन मोठ्या प्रमाणात करण्यासाठी भांडवल प्रधान उत्पादन तंत्र हे आवश्यक व महत्त्वाचे मानले जाते. त्यानंतर भांडवल प्रधान उत्पादन तंत्राचे फायदे थोडक्यात काय आहेत ते महत्त्वाचे. म्हणजे भांडवल प्रधान उत्पादन तंत्र वापरल्यामुळे आपल्या अर्थव्यवस्थेला किंवा आपल्या विकासाला काय फायदे होतात किंवा आपल्याला काय फायदे होतात, उत्पादनात काय फायदे होतात ते महत्त्वाचे आहे. त्यामधला पहिला फायदा असा आहे की उच्च उत्पादन क्षमता, म्हणजे भांडवल प्रधान तंत्रामुळे मोठ्या प्रमाणावर उत्पादन करता येते, त्यातून उत्पादकतेत वाढ होते. म्हणजे ज्यावेळी माणूस काम करतो त्यावेळी जे उत्पादन करतो त्याच्या प्रमाणात भांडवल प्रधान उत्पादन तंत्र वापरल्यामुळे उत्पादन क्षमता वाढते आणि भा आपल्या वस्तूच्या उत्पादकतेत वाढ होते. त्यानंतर कमी श्रमाची आवश्यकता आहे, म्हणजे ज्या वेळेला मानवी शक्तीची आवश्यकता यामध्ये कमी असते, मशिनरी आणि तंत्रज्ञान वापरामुळे श्रम खर्च कमी येतो. भांडवल प्रधान उत्पादन तंत्रामध्ये कमी श्रमाची आवश्यकता असते. म्हणजे ज्यावेळी आपण एक मशीन वापरतो ते मशीन शंभर माणसांचं काम करत असतं, त्यामध्ये मानवी श्रमाची कमतरता म्हणजे मानवी श्रमाची कमी गरज असते. त्यानंतर तिसरा महत्त्वाचा फायदा आहे की स्थिरता आणि गुणवत्ता. भांडवल प्रधान उत्पादन तंत्रामध्ये उत्पादनाची गुणवत्ता ही सा सुधारते, कारण मशिनरीच्या वापरामुळे मानवी चुका कमी होतात. म्हणजे ज्या वेळेला आपण माणसांकडून काम करून घेतो त्यावेळेला त्यामध्ये मानवी चुका होण्याची दाट शक्यता असते, पण ज्यावेळी आपण यंत्राचं किंवा मशिनरीचा वापर करतो त्यावेळेला त्यात मानवी चुका होत नाही, कारण मशिनरी मानवी चुका करत नाही, त्यामुळे तो एक फायदा आहे. चौथा महत्त्वाचा फायदा आहे की अर्थशास्त्रातील फायदा, म्हणजे अर्थशास्त्रातील म्हणजे अर्थव्यवस्थेला फायदा आहे. म्हणजे मोठ्या प्रमाणावर उत्पादन करण्यामुळे एकक खर्च कमी येतो, एकक खर्च कमी येतो, ज्यामुळे उत्पादन अधिक फायदेशीर होऊ शकते, ज्यामुळे अर्थशा अर्थशास्त्राला प्रामुख्याने अर्थव्यवस्थेला फायदा होतो व विदेशातील उत्पादन क्षमता वाढते, ज्यामुळे देशाची अर्थशास्त्र ही फायद्यामध्ये जाते. म्हणजे ज्या वेळेला मोठ्या प्रमाणात आपण उत्पादन करतो आणि ते उत्पादन आपण बाजारपेठेत वितरित करतो त्यावेळेला देशाचा अर्थ देशाच्या अर्थव्यवस्थेला फायदा होतो आणि प्रामुख्याने देशाच्या बाजारपेठेला फायदा होतो. त्यानंतर पाचवा महत्त्वाचा फायदा असा आहे की नवीन तंत्रज्ञानाचा वापर आहे. म्हणजे काय, तर भांडवल प्रधान उत्पादन तंत्रामध्ये नव्या आणि सुधारित तंत्रज्ञानाचा वापर होतो, याचा परिणाम असा की उत्पादन प्रक्रियेत गुणवत्ता आणि कार्यक्षमता वाढते, उत्पादन क्षमता वाढते व याचा अर्थव्यवस्थेला तसेच बाजारपेठेलाही फायदा होतो. ज्या वेळेला आपण भांडवल प्रधान उत्पादन तंत्राचा मार्ग स्वीकारतो त्यावेळी आपण जगामध्ये नवीन नवीन जे तंत्रज्ञान निर्माण झालेलं असते त्याचा आपण वापर करतो आणि त्याचा वापर करून आपण उत्पादन करतो, त्याचा फायदा आपल्या बाजारपेठेला होत असतो, आपल्या उत्पादनाला होत असतो, आपल्या उत्पन्नाला होत असतो. त्याचप्रमाणे म्हणजे ज्याप्रमाणे भांडवल प्रधान उत्पादन तंत्राचे फायदे आहेत त्याचप्रमाणे काही प्रमाणात तोटे देखील आहेत. ते तोटे असे आहेत की पहिला तोटा असा आहे की उच्च प्रारंभिक गुंतवणूक आहे. म्हणजे ज्या वेळेला भांडवल प्रधान उत्पादन तंत्रासाठी मोठ्या प्रमाणावर प्रारंभिक गुंतवणूक आवश्यक असते, ज्यामुळे छोटे छोटे व्यवसाय करणे हे देशामध्ये कठीण हो कठीण होऊ शकते. हा एक महत्त्वाचा तोटा आहे. म्हणजे ज्यावेळी आपण भांडवल प्रधान उत्पादन तंत्राचा मार्ग स्वीकारतो त्यावेळी आपल्याला भांडवल प्रधान उत्पादन तंत्रामध्ये खूप प्रारंभिक मोठी गुंतवणूक करावी लागते. त्याचा परिणाम असा होतो की आपल्या देशामधील जे लघु उद्योग आहेत, छोटे उद्योग आहेत, त्यांच्यावर प्रतिकूल परिणाम होतो. दुसरा महत्त्वाचा तोटा आहे की मानव संसाधनाचे हानिकारक परिणाम आहे. म्हणजे मशिनरींच्या वापरामुळे काही नोकऱ्या कमी होऊ शकतात, ज्यामुळे बेरोजगारीचा धोका निर्माण होतो. आणि भारतासारख्या लोकसंख्या प्रचंड असणारा किंवा जगातील सगळ्यात जास्त लोकसंख्या असणाऱ्या देशामध्ये भांडवलप्रधान उत्पादन तंत्राचा ज्यावेळी अधिक प्रमाणात किंवा मोठ्या प्रमाणात वापर होतो त्यावेळी बेरोजगारीचं प्रमाण जास्त होतं आणि माणसांना माणसांचं दारिद्र्यही जास्त होऊ शकतं. त्यानंतर तिसरा महत्त्वाचा तोटा आहे.